नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्ही असं छान मटण आणलेलं आहे. मटण आहे 1 किलो, मुलांनी जाऊन आणलेलं आहे आणि त्यांना जे आवडतात पीस तेच आणलेत. म्हणजे कलेजी आहे, चॉप आहे, नळी आहे, म्हणजे एकंदरीत म्हणाल ना आपल्या आवडीचं मटण आहे. तर अगोदर आहे ना मी मटण हे स्वच्छ धुवून घेते. मटण बघा मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता मॅरिनेशनची सुरुवात करूया. त्याच्यासाठी अगोदर हे 5 मिनिटं मटण बाजूला करून ठेवते. तर बघा, मॅरिनेशनसाठी आपण साहित्य याच्यामध्ये वापरणार आहोत. लसूण घेतली आहे, आल्याचा तुकडा म्हणजे 2 तुकडे घेतलेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. अगोदर आहे ना हे छान असं बारीक करून घ्यायचे. जर तुम्हाला मिक्सरला बारीक करायचं असेल तर अगदी बारीक करा. मी हे टेचून घेणार आहे. तर बघा, लसूण, आल्याचा तुकडा म्हणजे आलं आणि मिरची हे आपल्याला छान असं टेचून घ्यायचं आहे. आपण जर पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस ते जास्त बारीक टेचलं जात नाही, मग जाडं भरडं त्यालासुद्धा खूप टेस्ट असते. खरं म्हणाल ना तर पाट्यावर जेव्हा आपण वाटतो किंवा खलबत्त्यामध्ये टेचून घेतो त्या पदार्थाची चव आहे ना अशीच खूप छान येते, म्हणजे खूप वाढते. मिक्सरमधला मसाल्यापेक्षा असं पाट्यावरचं जर वाटून बनवलं तर त्याला अप्रतिम चव येते. तर बघा, आपण ज्यावेळेस आहे ना पाट्यावर टेचत असतो किंवा खलबत्त्यामध्ये टेचत असतो त्यावेळेस मिरची वगैरे आहे ना बारीक जास्त होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, मी मीठ घेतलंय, हे मीठ मी चवीनुसार घेतलेलं आहे. तर हे मीठ आहे ना ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. म्हणजे आपला पदार्थ आहे ना, म्हणजे आपण जे टेचत असतो ते बारीक होण्यासाठी मदत होते आणि पटकन बारीक होऊन जातं. तर बघा, आलं, लसूण आणि मिरची असं छान टेचून झालेलं आहे. बघा, मीठ टाकल्यामुळे आहे ना बारीकसुद्धा असं छान झाले. तर आता आपण हे मटणाला आपल्या मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत. तर बघा, अर्ध आहे हे मी याच्यामध्ये टाकून घेते अगोदर आणि थोडंसं आहे ना नंतरसाठी ठेवून देते आहे बघा. त्याच्यानंतर हळद घेते आहे, बघा मीठ अगोदरच आपण टाकून घेतलंय आणि आता हे छान याला लावून घ्यायचंय. तर बघा कमीत कमी आहे ना आपल्याला हे 1 तास तरी आहे ना मॅरिनेट करायचे, पण आपल्याकडे जर वेळ नसेल तर ते पटकन बनवलं तरी मटणाला टेस्ट अप्रतिम येते. बघा बघा आता हे छान असं लावून झालेलं आहे. आता हे 1 तास मॅरिनेट होण्यासाठी मी ठेवून देते. तर बघा भांडं असं छान मी गरम करत ठेवलं होतं, तेल टाकते. तर बघा तेल छान तापलंय. तेजपत्ता, काळी मिरी आणि लवंग घेतली आहे, ती तेलात टाकून घेते. त्यानंतर बघा चरबी होती मटणामध्ये, ती तेलात अगोदर आपल्याला टाकून घ्यायची आहे. अगदी थोडी आपल्याला ती फ्राय करायची आहे. म्हणजे बघा मस्त अशी खाताना सुद्धा चरबी छान लागते आणि तवंग सुद्धा जबरदस्त येतो. तर जो कांदा कापून घेतलाय ना तो कांदा टाकते. तर बघा कांदा आपला असा लालसर होत आलेला आहे. चरबीचा कलर बघा आपल्या हलकासा बदलली झालाय. गॅसची फ्लेम स्लो करते. मटण ठेवून बघा 1 तास झाला होता. बघा असं मस्त मटण मस्त मॅरिनेट झालंय. पाणी बघा किती आपल्या मटणाला सुटलेलं आहे, कारण मटणाला ना अंगचं पाणी असतं आणि असं छान पाणी सुटलंय. बघा हे मटण आता जे घेतलंय ते आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम बघा फुलच आहे. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय. तर बघा आपण मटण आहे ना छान असं परतवत राहायचंय, अगदी मस्त परतलं गेलं पाहिजे. मटण आहे ना जर कोवळं असेल तर फार वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं. पटकन म्हणजे तरीही म्हणाल ना तरी 45 मिनिटाचा हा वेळ मटण शिजण्यासाठी तर लागतोच. आज मी मोठ्या टोपात बनवते कारण अळणी पाणी मुलांना आवडतं आणि आता थंडीमध्ये आणि इतर वेळेलाही ते पौष्टिकच असतं. त्याच्यासाठी बघा असं मस्त मोठं भांडं घेतलंय.
मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन जे आपल्या रेसिपी येतात ते बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन नक्की प्रेस करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये मला कळवा. त्याचबरोबर आहे ना, तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपल्या रेसिपी कोण कोण कुठून कुठून बघतंय. तर बघा मस्त मटण असं बघा छान असं फ्राय झालंय. बघा आपलं फ्राय करता करता मटणाला कसं असं छान पाणी सुटतंय बघा. खरं म्हणाल ना, आता ह्याच्यामध्ये मीठ सुद्धा आपण अगोदरच टाकलेलं आहे. जेव्हा खरडा तयार केला त्यावेळेस मिठाचा वापर केला होता. बघा आता हे छान गॅसची फ्लेम बघा फुलच आहे, मी स्लो गॅस अजून तरी केलेला नाहीये. आता ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून वरती पाणी ठेवणार आहे अगोदर. तर बघा पाणी ठेवून आहे ना एक 10 मिनिटं आपण छान याला पाण्याला गरम होऊन देणार आहोत. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम फ्लेमवर ठेवायची आपल्याला. मटण जोपर्यंत 10 मिनिटं होत आहेत ना तोपर्यंत आपण पुढच्या तयारीला लागूया. तर बघा पाणी आपलं असं छान गरम झालंय, मटणाला पाणी बघा किती छान सुटले. आणि खरं सांगायचं ना तर सुगंध म्हणाल तर अप्रतिम येतोय. तर बघा हे पाणी जे आहे गरम झालेलं हेच पाणी मी याच्यात ओततीये. बघा एकदा आपण असं हलवून घेऊया आणि परत गरम पाणी ठेवून देऊया. तर बघा आपण आहे ना ज्यावेळेस मटण वाफेवर बनवत असतो ना त्यावेळेस 17 वेळा ते उघडून बघायचं नाही, म्हणजे एक अर्ध्या तासाचा वेळ का होईना, म्हणजे 20 मिनिट सुरुवातीला 10 मिनिटं 20 मिनिटं असं खोलून बघायचंय. नाहीतर काय होतं मटण आहे ना ते वातड होतं. वातड होतं म्हणजे आपल्याला ज्यावेळेस खातो ना त्यावेळेस ते चावता येत नाही, म्हणजे असं काही वेळेला वाटतं की ते कच्चं आहे. तर ही आपल्याला ज्यावेळेस आपण वाफेवर मटण शिजवतो ना त्यावेळेस आपल्याला ही काळजी घ्यायची. तर बघा मटण जोपर्यंत आपलं शिजतंय ना तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. बघा मसाल्यासाठी साहित्य घेतलंय, एक छोटा कांदा घेतलाय, थोडंसं खोबरं घेतलंय. बघा अगदी मला आजच्या मसाल्याला पाहिजे. मटण म्हटलं ना की त्याला जास्त मसाला पण चांगला लागत नाही, थोडंसं असं पातळसर पण असं घट्ट. म्हणून बघा खोबरं घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, मिरची घेतली आहे, इकडे खडे मसाले घेतले, जावित्री, जायत्री, काळी मिरी, चक्रीफूल, दालचिनी, मसाला वेलची घेतली आहे बघा, मी काढून घेतली आहे. त्याच्यानंतर एक हिरवी वेलची घेतली आहे, धणे घेतलेत, दगडी फूल घेतले. मंडळी, थंडी चालू आहे आणि असं झणझणीत जर आपण मटण बनवलं तर घरचे आहेत ना किंवा आपल्याकडे जर कोण पाहुणे आलं तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवून मागतील. अशा पद्धतीने जर मटण बनवलं ना तर सगळ्यांना ते खूप आवडेल आणि अगदी आवडीने खातील. तर आता आपण अगोदर आहे ना हे मसाले आहेत ते भाजून घेऊया. तर बघा, अगोदर कांदा टाकून घेतेय. कांदा लालसर व्हायला ना टाइम जातो. बघा, कांदा आपला अर्धवट लालसर होत आला ना की बाकी मसाले आपण टाकायचे, म्हणजे एकाच वेळेला सगळं फ्राय होऊन जातं. तर बघा, कांदा आपला लालसर झालेला आहे. लसूण घेतली आहे, लसूण, मिरची, आल्याचा तुकडा आणि खोबरं हे जे घेतलंय ना हे आता छान असा परतवून घ्यायचंय आपल्याला. तर बघा, खोबरं वगैरे सगळं आपलं लालसर झालेलं आहे. तर जे आपले खडे मसाले जे घेतलेत ना ते खडे मसाले आता आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. बघा, माझ्याकडे आहे ना हिरव्याच पण लाल झालेल्या मिरच्या आहेत आणि मला त्या दिसल्या म्हणून मी त्याही घेतल्यात. आणि आता हे आपल्याला ह्याच्यावर छान असं भाजून घ्यायचंय, म्हणजे परतवून घ्यायचंय. मसाले परतताना सुद्धा आहे ना त्याचा खमंग सुगंध आला पाहिजे इतके आपल्याला ते परतवून घ्यायचे. बघा, मसाल्यांचा आहे ना खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आता मी ना मगाशी दाखवताना टॅमॅटो दाखवायचा राहून गेला होता, तर मी एक टॅमॅटो घेतलाय. तो टॅमॅटो सुद्धा त्याच्यामध्ये टाकून मस्त असा मऊ होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतवत राहायचा आहे. बघा, आपला मसाला आता छान परतत आलाय. थोडेसे सफेद तीळ आहे, सफेद तीळ टाकते. बघा, जास्त मी असं कोणताच आज ह्याचा वापर केलेला नाहीये. फक्त जास्त म्हणाल ना तर अगदी झणझणीत होण्यासाठी काळी मिरी आणि लवंगचा मात्र वापर केलेला आहे. तर बघा, आपला मसाला छान फ्राय झालाय. तर आता आपण ह्याला लगेच वाटून घेऊया. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटणार असाल तर अगदी थोडंसं मसाला थंड करून द्या आणि मग वाटायचे. गॅस बंद करते.
तर बघा मसाला जो गरम आहे ना तो पटकन आपल्याला असा छान कुटता येणार आहे. तर बघा ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये बनवतो ना त्यावेळेस आहे ना मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं, पण थंड झाल्याशिवाय आपल्याला ते मिक्सरमध्ये वाटायचं नाहीये. बघा मी गरम गरमच मसाला कुटायला घेतलाय, अगदी पटकन झालाय. मटणसुद्धा आपलं म्हणाल ना तर शिजत आलेलं आहे आता. तर बघा आपला मसालासुद्धा छान असा कुटून झालेला आहे. आपलं मटणसुद्धा बघूया आता आपण कुठपर्यंत शिजले. तर बघा झाकणातलं पाणीसुद्धा बघा किती छान गरम झाले. मी 1-2 वेळा खोलून आहे ना असंच झाकणात जे पाणी गरम झालं होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं होतं. बघा पुरेसं पाणी तयार झाले, म्हणजे मुलांना सुद्धा सूप असं छान देता येईल. आता आपण अगोदर आहे ना मटण शिजले की नाही ते चेक करूया. तर बघा एक पीस बघूया आपण. बघा परफेक्ट शिजलेलं आहे. तर बघा मटणसुद्धा असं छान शिजलेलं आहे. एक 2 मिनटं फक्त असंच ठेवून आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. तर बघा आपला मसाला तर छान झालाय, काढून घेते. बघा जर आपला मसाला जास्त झाला ना तर तो आपल्याला व्हेजला सुद्धा म्हणजे दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला काढून ठेवता येतो. तर बघा आता आपलं हे मटण छान झालेलं आहे. अगोदर आहे ना गॅस बंद करून घेऊया आणि जे मटण आहे ना ते अगोदर आपण काढून बाजूला घेऊया, म्हणजे आपल्या वेगळ्या बाउलमध्ये घेऊया. तर बघा मटण आहे ना ते काढून घेते. तर बघा थोडंसं मटण थंड झालेलं आहे आणि मटण बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. तर ह्याच्यातले चॉप आहेत ना ते मी बाजूला काढून घेते, मुलांना थोडेसे मसाला करून देते. तर बघा तेल टाकून घेते. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा तेल छान तापल्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला आहे तो मसाला मी तेलात टाकते अगोदर. आणि आता बघा तेल बघा किती छान तापले आणि जो मसाला करून घेतलाय ना तो मसाला फ्राय करते याच्यामध्ये.
अगदी आपल्याला मसाला आहे ना खमंग फ्राय करून घ्यायचा आहे. खरं म्हणाल तर आपण ज्यावेळेस मसाला भाजला त्यावेळेस तो अगदी खमंग फ्राय झालेला आहे आणि मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे. पण जर आपल्याला असं वाटत असेल की नाही मीठ थोडंसं कमी आहे तर आपल्याला ते वरून टाकायचे. तर बघा मसाला आपला असं छान आहे ना खमंग परतवून घ्यायचं आहे अगदी. बघा खमंग सुगंध सुटलेला आहे. आता आपला मसाला करपू नये ना म्हणून बघा थोडंसं आपलं आपण जो सूप तयार केलाय तो टाकून मस्त असं मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे तो सूप सुद्धा असा छान त्याच्यामध्ये मिक्स होऊन आहे ना मसाल्याला टेस्ट आहे ना ती अप्रतिम येते. हा हा, खरं सांगायचं ना सुगंध अप्रतिम. तर बघा जेव्हा मी मीठ टाकलं होतं ना तेव्हा थोडंसं कमी होतं म्हणून मीठ हे आत्ताच टाकून घेते. बघा तेल पण कसं असं छान बाजूला सुटत चाललंय, याचा अर्थ आपला मसाला बघा अगदी परफेक्ट शिजतोय. मंडळी, आपल्याला जेव्हा एखाद्या पदार्थाला वेगळ्या पद्धतीने बनवायचं आहे आणि त्याला प्रचंड असा स्वाद आला पाहिजे तर बघा हळूहळू सूप मी टाकत जाते याच्यामध्ये आणि त्याच्यात हा मसाला अगदी असा खमंग परतवून घेतेय. बघा माझी आजी आहे ना ती अशाच पद्धतीने बनवायची, प्रचंड म्हणजे खावंसं वाटायचं. ज्यावेळेस ती चुलीवर बनवायची ना त्यावेळेस आम्ही अगदी सगळेजण आहे ना असे बाजूला जाऊन बसायचो आणि कधी होतंय ह्याची वाट बघायचो. माझी आजी जसं मटण खूप छान बनवायची ना तसं ते वालाचं विरडं सुद्धा आहे ना खूप छान बनवायची. म्हणजे आमच्या भागामध्ये ना वालाचं विरडं हे खूप आवडीने खाल्लं जातं. मग आपला मसाला अगदी छान फ्राय झालाय आणि अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता जे मटण ठेवलंय ना ते मटण त्याच्यामध्ये फ्राय करून घेते. तर बघा मटण असं आपलं मसाल्यामध्ये हलकंसं फ्राय करून घ्यायचंय आपल्याला. तर बघा मटण असं छान फ्राय झालेलं आहे. आता जो आपण सूप काढलाय ना तो ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
तर बघा मी अगदी एकच बनवते असं थपथपीत. मसाल्याचा कलर बघा आणि खरं सांगायचं ना तर सुगंध आहा अप्रतिम. तर आता आपण हे अगोदर एक बाजूला शिजत ठेवूया, म्हणजे शिजत म्हणजे अगदी 2 मिनटं आपल्याला हे मसाला टाकलाय म्हणून उकळवून घ्यायचा आहे एक 5 मिनिटासाठी. तर बघा पॅन ठेवलाय, पॅनमध्ये तेल टाकते. तर बघा अगोदर जो आपण टेचा केला होता आलं लसूण आणि मिरची, तर हा टेचा आहे आपला शलाका ऑल इन वन, हा आपला घरगुती मसाला. त्याच्यानंतर चवीनुसार पण थोडंसं मीठ घेतलं आहे. हे आपल्या इकडे चॉप तयार आहेत आणि इकडे आपल्याला अगदी थोडासा सूप लागणार आहे तर तो घेतलेला आहे. तर बघा तेल छान तापले, लसूण टाकते. हा जो टेचा केला होता आपण तो टाकून घेते. त्यानंतर आपला घरगुती मसाला टाकून घेते. मग मीठ टाकते थोडंसं, कारण जो टेचा केलाय त्याच्यामध्ये मीठ आहे. आणि आता जे चॉप आणि थोडंसं मटण घेतलंय त्याच्यामध्ये टाकून घेते.
बघा आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर बघा आपले चॉप सुद्धा असे छान फ्राय झाले. तर बघा आपला रस्सा सुद्धा असा छान उकळलेला आहे. रशामध्ये अशी मस्त कोथिंबीर टाकते आणि एक 2 मिनिटं चालू ठेवून गॅस बंद करून टाकूया. चॉप आपले तयार आहेत, गॅस बंद करते. तर आपला बघा रस्सा म्हणा किंवा मसाला म्हणा तरी बघा एक नंबर आलेली आहे. आणि बघा गरम गरम अशी तांदळाची भाकरी, लिंबू, कांदा आणि टॅमॅटो तोंडी लावणीला. तर मंडळी आजचा आमचा हा बेत तुम्हाला कसा वाटला? इकडे बनवले बघा जिरा राईस, झणझणीत mutton rassa, त्याच्यानंतर बघा कोणतेही म्हणजे वाटण घाटण न करता असा चॉप मसाला, इकडे आहे अळणी पाणी, चवीला तांदळाची भाकरी, कांदा, टॅमॅटो आणि लिंबू. तर मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही डिश कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.